संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनी ह्या वार्षिक एक रुपया भाडेत महाराष्ट्र शासनानं कोणाच्याही ग्राम ठराव न घेता डायरेक्ट सर्व तहसीलदार त्याच तलाठी सर्कल यांनी बंद खोलीत बसून हे सातबारे जे आहेत ते गावाला न विचारता सातबारे नावावर केलेले आहेत सदरच्या जागा भाडेपट्ट्याने दिलेल्या आहेत ह्या भाडेपट्ट्याच्या जा जागा महावितरण कंपनीला दिलेल्या आहेत महावितरण कंपनीने या गायरान प्रोजेक्टवरती सौर ऊर्जेचा प्रकल्प आणण्याचा महत्वाशी हेतू प्रकल्प राबवण्याचं धोरण आखलेलं आहे गावोगावी लोकांना फसवून सांगण्यात आलेलं आहे की आठ तास शेतकऱ्यांना वीज मोफत मिळणार आहे मात्र राहिलेली वीज कुठं जाणार आहे किती दराने विकणार आहेत याचा प्रश्न विचारला असता महावितरणच्या कुठल्याही राज्याला अधीक्षकाला सांगता आलेलं नाही मसूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की या बाबतीमध्ये तुम्ही गायरान ज्यावेळेस नावावर केलं तेव्हा ग्रामपंचायतीच्या कुठल्याही नागरिकाला न विचारता या ठिकाणी नावावर करताना तुम्ही का विचार केला नाही तर वरून आदेश आलेले आहेत त्या आदेशाची आम्ही अंमलबजावणी करतो एवढं वाक्य ते, ते सांगतायत आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंती दिनानिमित्त या गायरान वाचवा मोहिमेचं आम्ही लाँग मार्च सुरू केलेलं आहे या जिल्ह्याला यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा वारसा आहे आणि या यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा वारसा आज जिल्ह्याला सर्व जो जिल्हा आहे तो विसरू चालला आहे आणि त्याचा विसर पडू नये यासाठी आम्ही ही मुख पदमोर्चा काढलेला आहे आणि भरमदल करत आम्ही या ठिकाणी आलेलो आहे परंतु आज शिवतीर्थावरती या ठिकाणी जमत असताना तुम्हाला सर्व प्रसिद्धी माध्यमांना सांगतोय तुम्ही जेवढा आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं या तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आशीर्वाद रूपी तुमचा आभार मानतो त्याचबरोबर माझ्या जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा पोलीस प्रशासनाचा सुद्धा मनोमन आभार मानतो कारण आमच्या घरातल्यांनी जेवढी आमची काळजी घेतली नाही आमच्या जिल्हा पोलीस प्रशासनाने घेतली मात्र या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर ज्यांनी मताची भीक मागितली आणि मतदान करून घेतलं आणि गाईला वाऱ्यावर सोडलेलं आहे या छत्रपतींच्या चरणाचा स्पर्श घेऊन सांगतो की आम्ही सर्व शेतकरी बांधव या महसूल यंत्रणेनं अजिबात बात आम्हाला या मोर्चामध्ये कुठल्याही प्रकारची विचारपूस केली नाही कुठल्याही प्रकारची भेटघाट केली नाही त्यामुळे या महसूल यंत्रणेचा आम्ही निषेध करतो त्याचबरोबर ती महावितरणच्या अभियंता मोबाईलचे स्टेटस बघतात कुठं मोर्चा आलाय ते बघतात परंतु महावितरणचा एकही अधिकारी या मोर्चामध्ये सामील होऊन या लोकांची काय विचारपूस आहे शेतकऱ्यांचा काय आत्मा तळकवतोय काय म्हणणं हे ऐकून घेण्यासाठी आलेलं नाही म्हणून महसूल आणि महावितरण कंपनीला आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय आज हा जो आहे तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या जयंती सुरू झाला आज इथं शिवतीर्थ समाप्त होत आहे पण एवढ्यावर आम्ही थांबणार नाही आम्ही सर्वजण जरी मुडभर असलो तरी आम्ही ताट पानानं ताट कान्यानं पुढं उभं राहणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी गायरान प्रोजेक्ट वरती सोलर प्रोजेक्ट आणलेला आहे ते प्रोजेक्ट बंद करायचे आणि गायरान जे आहे ते संपूर्ण परत गावच्या ताब्यात यायचं या उद्देशानं आम्ही प्रयत्न करणार आहे झाडो वर्षवर्षी लावलेले आहेत चाळीस वर्षापूर्वीची झाडं आहेत आज गोरेगाव वांगीची झाडं असतील शिरसगाव सांगलीची झाडं असतील ती झाडं दिवसा कत्तल केले एकीकडे तुम्ही म्हणता पाच कोटी वृक्ष लागवड करा एकीकडे म्हणता झाडं लावा आणि दुसरीकडे झाडांची कत्तल उभ्या करता त्यावेळेस कुठली परमिशन घेत नाही त्यामुळे या वन खात्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि इथून पुढं नऊ ऑगस्ट या क्रांती दिनाला याच शिवतीर्थावरून मोटरसायकल रॅलीने आम्ही मुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयात प्रवेश करणार आहे आणि त्यांना जा विचारणार आहे की हा गायरान जो आहे तो गायरान आमच्या जे ग्रामपस्थ आहेत किंवा ग्रामपंचायत आहेत त्यांना आपण では、なおかつ。